चित्र आणि विकृत निर्णय मातोश्री घेत असेल तर तिथे राहण्यात काय अर्थ नाही आणि माझ्यासारख्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची काय किंमत केली जात नाही असं बाळासाहेब म्हणाले की माझी काँग्रेस होऊ देणार नाही शिवसेनेची आणि जेव्हा होईल तेव्हा माझं दुकान बंद करेल जाहीरपणे बाळासाहेब दुर्दैवाने घडलं त्यांना काय हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर बसला हा करेल नाही करेल किंवा त्यांना काही अफोआ पसरवायच्या होत्या पण एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं तुम्ही त्या निवडणुकीत देखील किती माहोल बनवला होता ना। तुम्ही नाही <laughs> कार बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्यासमोर आपल्यासोबत शिवसेनेचे बेस्ट कामगार नेते सुहासजी सामंत आहेत सामंत साहेब आपण ठाकरेंची साथ सोडून शिंदे साहेबांकडे आलेलात काय घडलं आहे काय सांगताय थोडक्यात सांगा ठाकरे साहेबांकडे मी एकावन्न वर्ष त्यांच्या पक्षाची सेवा केली बाळासाहेब होते तोपर्यंत मला खूप सावरून घेतलं गेलं गेलं परंतु आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की माझ्यासारख्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची त्या किंमत केली जात नाही असं दुर्दैवानं मला म्हणावं लागेल माझ्या निवडणूक ही जी सोसायटीची निवडणूक होती ही शिल्लक निवडणूक होती किती निवडणुका आल्या आणि गेल्या आम्ही अनेक वेळ हरलो अनेक वेळा जिंकलोसुद्धा आणि त्या सोसायटीचं चांगलं हे केलं याच्यात काय फरक पण सोसायटीची निवडणूक मी हरलो म्हणून मला माझ्या पदावरून बाजूला करायचं आणि ज्यांनी बेस कामगार सेना से पळवून नेण्याचा प्रयत्न नारायण काळात केला त्या माणसाला त्या खुर्चीवर आणून बसवायचं अशा तऱ्हेचं जर विचित्र आणि विकृत निर्णय मातोश्री घेत असेल तर तिथे राहण्यात काही अर्थ नाही आणि आज आपण पण होता आपण बघितलं आहे की एकनाथ शिंदेने प्रॉमिस केलं आहे ते त्या डिपार्टमेंटचे त्या खात्याचे मंत्री आहेत आणि नुसतं प्रॉमिस करून नाही मी त्यांच्या मागे लागणार हात धुऊन मी बेस वाचवणार बेसच्या कर्मचाऱ्यांची देणी वगैरे द्यायला लावणार बेसमध्ये बसेस आणणार आणि या बसेस बेसला पूर्वीचे वैभवाचे दिवस आणून देणार जबाबदारी <प्थाँगा> माझी तुमचं संपूर्ण माझी आणि म्हणून मी माझं ऐकावं म्हणून मी केलेलं आहे आटोपत घेतो आणि शिंदे साहेबांना विनंती करतो की माझी जी काय माझी जी काय मागणी आपल्या समोर गेली आहे त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकार आपण सरकार आपण जर या लोकांना असं आश्वासित केलं तर आजच्या दिवसाचं खरं फलित झालं असं मी समजेन जय जय

आज मेळावा इथं होतो की आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन <laughs> आणि कर्मचारी अधिकारी सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत शिवसेना <laughs> <laughs> देणार आले आले शिवसेनेमध्ये खऱ्या शिवसेनेमध्ये आज त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी ज्यांची नावं घेतली त्या सर्व पदाधिकारी आणि सर्व सहकाऱ्यांच मी शिवसेनेमध्ये जाहीर स्वागत करतो आणि बेस्ट कर्मचारी आणि अधिकारी सेना हे शिवसेना प्रणी आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने निर्माण झालेली ही कर्मचारी अधिकारी सेना खरं म्हणजे शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली ती मराठी माणसाला ताट माने जगता यावं यासाठी नंतर मग शिवसेना वाढत गेली आणि हिंदुत्वाची आठ बाळासाहेबांनी दिली गर्वसे कोम हिंदू है हे जाहीरपणे सांगणारे एकमेव बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्राचे आणि म्हणून आम्ही देखील बाळासाहेबांचे आनंदगीर साहेबांचे विचार घेऊन चाललोय ऐशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण हा मूल मंत्र दो गो गुरुमंत्र बाळासाहेबांनी दिलाय त्याला पुढे हिंदुत्वची विचारधारा आपण पुढे नेतोय आणि म्हणून आपण पाहिलं दोन हजार बावीस मध्ये जेव्हा हा एकनाथ शिंदे कोण आहे हा सर्वसामान्य कार्यकर्ता एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री मी झालो बाळासाहेब म्हणाले कि माझी हो शिवसेनेची माझं दुकान बंद करेल हे जाहीरपणे बाळासाहेब दुर्दैवाने तसच घडलं दोन हजार एकोणीस मध्ये आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं बाप केलं आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं जे काही अस्थिरता आली विकासाला स्थगिती मिळू लागली सगळे विकास असेल फ्लाय असेल मेट्रो असेल कारशेड असेल सगळ्यांना स्थगिती मिळू लागली आणि दुर्दैवाने राज्याची पिछेहाट होऊ लागली कोविड मध्ये देखील आपण पाहिलं कोविड असताना एकीकडे माणसं मरत होती आणि दुसरीकडे काय होत आपल्याला आहे मी ते काय नको व्हायला होत ते देखील त्या काळामध्ये झालं आम्ही तर रस्त्यावर फिरत होतो सुभाजी हा एकनाथ शिंदे पीपी किट घालून हॉस्पिटल मध्ये जात होता आपल्या कार्यकर्त्यांना राहिलो नाही नगर विकास विभाग देपो देपो फिरत होते आणि <laughs> आपल्या सहकार्यांना गरजेचं होत अनपेक्षित संकट होत कोण कोणाला ओळखत नव्हतं हॉस्पिटल मध्ये सगळे पांढरे बीपी किट घातलेले माणसं आपला देखील परका झाला होता कोण कोणाला भेटत नव्हतं तसाच आजार होता तो कोणी कोणाला भेटत नव्हतं आणि मोफेला मैताला पण जात नव्हतं आणि अशा काळामध्ये सुहास सामंत पण डेपो डेपो फिरले आपल्या सहकार्याना त्यांनी आधार दिला आणि मग अशा परिस्थितीमध्ये मला आठवत आहे की मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी गडचिरोली पर्यंत सगळे ऑक्सिजनचे प्लॅन्ट उभे केले ऑक्सिजन शिवाय माणूस माणसं मरत होत ऑक्सिजन कुठून कुठून आम्ही आणला इतर राज्यातून आणला आणि स्वतःचे प्लॅन देखील प्रत्येक तालुका आणि त्या काळामध्ये सर्वांना कोविड झाला पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादने शिवसेना शिवसैनिक हा लढणारा नसतो लढणारा असतो आणि हा एकनाथ शिंदे लढणारा चढवळी आहे आणि म्हणूनच दोन हजार बावीस ला जे आतापर्यंत कधी घडलं नाही आणि मला वाटत नाही पुढे घडे हा इतिहास घडला आणि बाळासाहेबांच्या विचारांचं या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या बांधवांच्या मनात सरकार आम्ही आणलं दोन हजार बावीस ला आपण पाहिली ती परिस्थिती आपण बघितली काय काय त्यावेळेस होत होतं काय काय वातावरण झालं होतं परंतु विचार नेक होता, डगमगलो नाही घाबरलो नाही म्हणून आपल्या सरकारला स्वीकारलं आमच्या निर्णयाला स्वीकारलं लाडक्या बहिणी इकडे आहे लाडकी बहिणी योजना देखील आम्ही सुरू केली लाडकी योजना एवढी सुपरहिट झाली की सगळ्यांचा सुपडा सप्त विरोधक म्हणाले लडकी बैल योजना काय माहीत हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर बसला हा करेल नाही करेल किंवा त्यांना काही अफवा पसरवायच्या का होत्या पण एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं आणि सुरजी तुम्हाला माहित आहे बाळासाहेब सांगायचे की सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पद येतात जातात पुन्हा येतात पण ना एकदा नाव हो ना हो गेलं की पुन्हा येत नाही नाव नाव हो आणि आणि म्हणून सत्ता म्हणजे किती प्रॉपर्टी आहे किती मालमत्ता आहे किती पैसे आहे यापेक्षा किती माणसं कमवली आता म्हणून बाळासाहेब गें। सांगायचे गे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोधून दिसतो तेच घेऊन मी पुढे डोंगरावर कोल्हापूर असेल सांगली असेल उत्तराखंड असेल केरळ पर्यंत काश्मीरला जाऊन आलो पेलगाम मध्ये हल्ला झाल्यानंतर लाडक्या बहिणीचा कुंकू पुसण्याचं पाप जेव्हा केलं तेव्हा आपल्या लष्कराने त्यांना बरोबर त्यांचे दात घशात घातलेच मोदीजींनी पण बरोबर दाखवलं धार्मिक गुसके मारण्याला सरकार आणि अशा परिस्थितीमध्ये दे, देखील आपण लोकांना मदत केली आणि म्हणून जो सामान देखील काम करणारा कार्यकर्ता आहे एक खेळाडीचा कार्यकर्ता आम्हाला आठवतय जेव्हा जेव्हा महापुरेचे निवडणूक असायच्या तेव्हा आम्ही शतबर विसरंती आमचं पक्का ठिकाण आणि तिथं आमचं सगळा डेरा मांडला आणि एकदा तिथं आपली माणसं आली विरोधक जेव्हा विचारायचे हे सगळे नगरसेवक कुठे आहेत एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहेत शंभर एकदा कस्टडी मध्ये आपल्या आणि लोक आपल्या सोबत आले की एका विश्वासाने यायचे आणि म्हणून अनेक महापौर नगराध्यक्ष आम्ही शंभर मध्ये बनवले आणि सोळा सामान त्याचे साक्षीदार आहे आणि मग बीएसटीच्या कामगारांसाठी बेस्ट म्हणजे काय सोळा सामानच काम पण बेस्ट आहे तुमचं काम पण बेस्ट आणि म्हणूनच आज त्यांनी सांगितलं त्यांच्या व्यथा वेदना आणि मी आपल्याला सांगतो शिवसेना हा आप पक्ष आपला इथं कुणी मालक नाही कुणी नोकर नाही आपण सगळे कार्यकर्ते आहोत कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे आणि म्हणून या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल इथं काही वशिला नाही लागत काही नाही लागत इकडे देणारा माणूस उभा घेणारा नाही आहे इथं देना बँक नाही लेना बँक हा फरक आहे आणि म्हणून आज ते मी जास्त राजकीय बोलू इच्छित नाही आता मुंबई महापालिके निवडणूक आहे पुढे ते बोलू आपण आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला की तुम्ही योग्य ठिकाणी आलेला योग्य अपेक्षा विचारधारा जी आहे ती आपण मला आठवत दोन हजार बावीस पासून दोन हजार बावीस ला मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आपण घेतला तुमच्याशी निगडीत आहे एस सी ला पण चांगले रस्ते पाहिजे ना आणि ते रस्ते आपण चालू केले दुसऱ्या टप्प्या दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पण आपण रस्ते केलं शिवरे ट्रीटमेंट प्लॅन राहुल किती वर्ष नव्हते बारा पंधरा वर्षापासून नव्हते आपण केले सुशोभीकरण झालं अनेक लोकांची पोटदुखी होती पोटात दुखायला लागलं मग त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आम्ही करून टाकला आणि त्याच्यात मुंबई मध्ये जवळपास अडीचशे तीनशे घरा जवळ जवळ हे संकल्पना आपली आहे कारण शेवटी मुंबईकरांचं आरोग्य आपण जोपासलं पाहिजे मुंबईतलं प्रदूषण कमी करण्यासाठी डीप क्लीन ड्राईव्ह केला आपण डीप क्लीन ड्राईव्ह मी मुख्यमंत्री असताना सुद्धा जायचो स्वतः लोक सगळे यायचे सफाई कर्मचारी साफ सफाई करून पाण्याने रस्ते धुवायचे कधी बघितले होते पाण्याने रस्ते धुता ब्रिटिश काळात मला वाटतं धुत असेल रिसायकल पाणी पिण्याचं पाणी नाही पाणी जे पुनर्वापर रिसायकल केलेलं आणि म्हणजे असं आपण काम केलं कोस्टल रोड बघा अटल सेतू बघा मेट्रो बघा सगळं काम सुरू आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बी एस टी जी आहे ही रेल्वे प्रमाणे लाईफलाईन आहे मोबाईलची मोबाईलची लाईफलाईन लाईट कनेक्टिव्हिटी आहे आ, है, है। की शेवटपर्यंत आपल्या ग्राहकाला पॅसेंजरला सोडणारी गाडी आहे आणि म्हणून सुहासामंत म्हणाले ते बरोबर आहे की बीएसटी आपल्याला जास्तीत जास्त बीएसटी आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि स्वतःच्या मालकीला घ्यायला पाहिजे आणि हे देखील आपल्याला करणं गरजेचं मला आठवत आहे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार बावीस पासून साडेतीन हजार कोटी रुपये बीएसटी ला दर्णे दर्णे

करेक्ट कार्यक्रम करायचा कोणाचे ते मला माहित असतीला <laughs> मदत करायची त्या त्या वेळेला मदत केली यावेळेस पण मी आयुक्तांना सांगितलं बगराणींना तुम्ही महापालिकेला बोनस किती देणार तीन हजार एकशे रुपये बाबूला आमच्या बी ला पण तीन हजार एकशे सॉरी

प्रताप सरनाईक मंत्री आहेत त्या त्यांना पण मी सांगितलं की तुमची एस टी पण स्वतःच्या बाहेर करा आता मोठ्या जागा मोठ्या आहेत त्या जागा ज्या आहेत लोकेशन तुम्ही स्वतः त्याचं हे करा स्वतः त्याच्यामध्ये अशा प्रकारचं कमर्शियल या सगळ्या गोष्टी केल्या तर बीएसटी पण वाढेल तुमच्या स्वतःच्या हक्काचे तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या बीएसटी ला मिळतील त्यातून आपण

त्यांची काही देणी बाकी आहे ती देणी देखील देण्याच तुमची मागणी आहे आणि त्यामुळे मी आपल्याला जे जे आपलं आहे अरे बाबा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या मागण्या येऊ लागल्या मी बोला जर <laughs> दे पण <ना। laughs> मी केलं ते जे जे करायचं ते केलं <laughs> आतापर्यंत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते ग्रामसेवक सगळे सगळे लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी सगळ्यांच केला आपण एक काही घटक असा ठेवला नाही की तो आपला वंचित आहे आणि म्हणून मी आपल्याला सुवाती सांगू इच्छितो की तुम्ही आपल्या इतर जे काही संघटना आहेत ते सगळे एकत्र काम एक करी काम करा ताकद वाढवा तुम्ही ताकद वाढवा सगळ्यांना सोबत घ्या आपलं एकच लक्ष असलं पाहिजे की या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून ही ताकद वाढवायची असेल तर आपल्याला एकजुटीच काम केलं पाहिजे तुम्ही मग अशी म्हणालात की दोघांना ते कुठली निवडणूक होती तुम्ही चांगलं काम करायला गेलात <laughs> तुम्ही काम चांगले का करायला गेला परंतु चांगलं काम केलेलं आवडत नाही त्यामुळे जेवढं चांगलं काम केलं उत्तम काम केलं ते काही लोकांना आवडत नाही त्यामुळे ते जाऊ द्या परंतु तुम्ही या निवडणुकीत देखील किती माहोल बनवला होता तुम्ही नाही <laughs> <laughs> आता ही एक नांदी आहे महापालिकेची नांदी आहे महापालिकेच्या महापालिकेमध्ये बघा आपल्या महायुतीचा हक्काचा महापौर बसला कि तुमच्या बीएसटी ला पैसे मिळणार कि नाही हो त्यामुळे आपल्या सगळ्यांनी एकजुटीने तिकडे होता म्हणून तिकडे त्यामुळे बरं झालं ते आणि म्हणून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत कार्यकर्ते काम करणारे आहोत आणि म्हणून तुम्ही सर्व कर्मचारी आहात कर्मचारी किती कर्मचारी किती बावीस हजार कर्मचारी आहेत मी आपल्याला सांगू इच्छित कि जे काई करू, करू, ले ले जे काही सरकारकडून शासनाकडून आपल्याला जे जे काही देताय ते नक्की एकनाथ शिंदे आपल्याला दिल्याशिवाय सांगायचे ते देखील आपण सांगू कारण मला वाटत आपण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर साडेतीन हजार कोटी रुपये हे एकतीस हजार बोनस आपण दिला आणि हे सगळं जे दिलेलं आहे हे दिले कारण तुम्ही जी काय सेवा देता मुंबई मध्ये दे, बीएसटी एक म्हटल्याप्रमाणे मुंबईची लाईफ लाईन आहे आणि म्हणून मुंबईतला माणूस बीएसटी आणि म्हणून बीएसटी जी आहे ती महत्वाची आहे आता लोकांना आपण नवीन नवीन ऍप मानतोय बस स्टॉपला बसल्यानंतर उभं राहिल्यानंतर कळलं लाईव्ह कळलं पाहिजे लाईव्ह लोकेशन आलं पाहिजे बीएसटी कुठपर्यंत आली आहे किती वेळात गाडी मिळणार आहे हे सगळं आपण पुढे करतोय आणि म्हणून कर्मचारी अधिकारी सेना आहे हे अधिक मजबूत आपण करा सगळ्यांनी एकजुटीने काम करा आणि सुवसामान कसे चांगले संघटक आहे कुशल संघटक आहे संघटना बांधणारे आहेत आणि संघटना वाढवणारे आहे आणि म्हणून शिवसेनेला जे आपलं युनियन क्षेत्र आहे हे युनियन क्षेत्राने अधिक ताकद दिलेली आहे आज साने लोकाधिकार समिती होती ती देखील वेदान किर्तीकर साहेबांनी पूर्णच्या पूर्ण स्थानिक लोकाधिकार समिती देखील शिवसेनेमध्ये आपल्या सामील केली आणि युनियन देखील किरण युनियनचं काम बघताय हे युनियन क्षेत्र जे आहे युनियन क्षेत्रामध्ये आपली शिवसेना मजबूत केली तर लोकांना रोजीरोटी मिळेल काम मिळेल आणि बाकी आपले युनियन सेटलमेंट नाही आहे आपले आपल्या कर्मचारी अधिकारी लोकांना न्याय देणारी आपल्याला चोख काम करायचं स्वच्छ काम करायचं आणि म्हणून आपल्याला यामध्ये एवढच सांगतो मी आज अतिशय चांगला निर्णय स्वस सामंत आणि त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बघा कुटुंब आहे खांद्या कपडा सांभाळतेचा कोट करून पुढे लढणार आहे एकनाथ शिंदे आणि म्हणून आपल्याला मी सांगतो तुमच्या बीएसटी ला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी शुभेच्छा देत असताना तुम्हाला इकडे बऱ्याच जबाबदारी पण होती तुम्ही इथे प्रमुख आहातच तुम्ही उपनेते म्हणून होता उपनेता म्हणून देखील तुम्ही जबाबदारी सांभाळा आणि आपल्याला शुभेच्छा देतो बाकी हे जे काही पुढे आपल्या समोर येत राहील हे जे काही मागचं जुनं आहे ते सगळं देखील आपण या ठिकाणी कर्मचाऱ्यांना देत राहू कर्मचारी आनंदी असेल तरच आपली ही सेवा चांगली राहील आणि म्हणजे सेवा गल्ली गल्लीमध्ये एंड टू एंड कनेक्टिव्हिटी लास्ट माईल कनेक्टिव्हिटी आहे त्यामुळे घरपोच करणारी ही सेवा आहे आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो मनापासून आपलं शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो जय हिंद हे कामगार नेते सुहास सामंत होते आपल्या ठाकरेंवरती असलेली नाराजी मातोश्रीवरती असलेली नाराजी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे एकनाथ शिंदेंची साथ त्यांनी धरलेली आहे असं आपल्या भावना आपले विषय त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत भविष्यात बेस्ट कर्मचाऱ्यांना काय सुविधा कसं केलं जाणार आहे त्यांच्याबद्दल काय नियोजन आहे ह्या सर्व विषयाची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे बातमीकार चेहरा मुंबईचा मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक ला, शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका